हाय, हॅलो, मी धनश्री. Voice Of Dhanshreeच्या या नव्या कोऱ्या सिरीज मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. 2019 मध्ये Aditi Tatkare श्रीवर्धन मधून निवडणूक लढल्या आणि काय, एकदम झक्कास विजय मिळवला. त्यांनी विधानसभेत पाऊल ठेवलं आणि मग काय, जणू स्टेडियममध्ये सचिन तेंडुलकर बॅट घेऊन उतरावा तशी धमालच सुरू झाली. उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीत त्यांनी उद्योग, पर्यटन, क्रीडा, फलोत्पादन अशा खात्यांना हात घातला. मग एकनाथ शिंदेच्या महायुतीतही त्यांनी आपली जादू कायम ठेवली. पण खरी गंमत आहे त्यांच्या सध्याच्या रोलमध्ये, महिला व बालविकास मंत्री. इथे त्यांनी अशी काही रनांची बरसात केली आहे की विरोधकही म्हणाले, "अरे, ही तर खेळ खतमच करणार." त्यांचे वडील सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे हेवीवेट नेते आणि खासदार देखील. पण आदितीताईंनी आपल्या मेहनतीने आणि टॅलेंटने स्वतःची अशी ओळख बनवली की लोक म्हणतात, बाप रे बाप, ही तर बापापेक्षा पण पुढे गेली. त्यांनी राजकारणात एकदम बाजीराव मस्तानी स्टाईलने एंट्री केली आणि सगळ्यांना दाखवून दिलं नेतृत्व म्हणजे काय असतं. आदितीताईंची सगळ्यात कडक खेळी म्हणजेच माझी लाडकी बहीण योजना. ही योजना म्हणजे जणू महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी दिवाळी, रक्षाबंधन आणि गणपती सगळं एकाच वेळी. लाखो महिलांना आर्थिक मदत, स्वावलंबनाची संधी आणि स्वप्न पूर्ण करण्याची ताकद, हे सगळं आदितीताईंनी आपल्या जादूच्या कांडीने केलं. डिसेंबर 2024 मध्ये या योजनेचे हप्ते वाटप झाले आणि ताईंनी स्वतः ट्विटरवर जाहीर केलं, "तुमच्या खात्यात पैसे जमा, आता हसत खेळत जगा." अहो, ही योजना इतकी हिट झाली की 2025च्या अर्थसंकल्पात यात आणखी बोनस जोडायचा प्लॅन आहे. म्हणजे एकदमच buy one get one free offer. Mahayuti सरकारच्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डमध्ये आदितीताईंच्या मंत्रालयाने 80% गुण मिळवले. अहो, हे तर जणू बोर्डाच्या परीक्षेत टॉपर ठरण्यासारखं आहे. त्यांच्या या कामगिरीने लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ the year म्हणजेच त्यांना प्रॉमिसिंग पॉलिटिशियन पुरस्कार मिळाला. म्हणजे सगळं महाराष्ट्र म्हणताय, आदितीताई तुम्ही एक नंबर. आदितीताईंची खासियत काय? त्यांचं स्माईल, स्मार्टनेस आणि साहस यांचं मस्त मिक्सच कॉकटेल. त्या जिथे जातात तिथे माहोलच बदलतो. त्यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून स्वयंसहाय्यता गटांना इतकं प्रोत्साहन दिलं की ग्रामीण भागातल्या बायका आणि स्वतःचे छोटे मोठे बिझनेस चालवते. शिक्षण, कौशल्य विकास आणि स्वयंरोजगाराच्या संधी हे सगळं त्यांनी इतक्या स्टायलिश पद्धतीने केलं की जणू सलमान खानच्या मूवीतलं गाणं मैंने प्यार किया. त्यांनी महिलांना फक्त आर्थिकच नाही तर सामाजिक आणि राजकीय सक्षमीकरणाचं हत्यार दिलं. आता गावातल्या बायका पण म्हणतात, आम्ही पण काही कमी नाही. आणि हे सगळं शक्य झालंय ते आदितीताईंच्या विजनमुळे. त्या म्हणजे जणू मिशन शक्तीच्या रिअल लाईफ कॅप्टन.
कुठली सुपरहिट स्टोरी ड्रामाशिवाय पूर्ण होते का? ऑक्टोबर 2024 मध्ये आदिती ताईंचं फेसबुक अकाउंट हॅक झालं आणि काही वादग्रस्त पोस्ट व्हायरल झाल्या. पण ताईंनी एकदम जेम्स बॉन्ड स्टाईलने हा प्रकार हँडल केला. त्यांनी मुंबई पोलिसांच्या सायबर सेलकडे तक्रार केली आणि ट्विटरवर म्हणाल्या, हॅकर्स, तुम्ही चुकीच्या सुपर वुमनशी पंगा घेतलात. त्यांच्या या कूल ॲटिट्यूडने सगळेच त्यांचे फॅन झाले. विरोधकांनी थोडं प्रेशर पॉलिटिक्स नाटक केलं, पण ताईंच्या कामगिरीसमोर सगळं फुस. आदिती ताईंच्या कामाला पाहून विरोधकांचं टायटॅनिक डगमगतं आणि ताई एकदमच स्पीडबोटवर स्वार. त्यांनी श्रीवर्धन मतदारसंघात विकासाची गंगा आणली, रस्ते, पाणी, शिक्षण आणि बरंच काही. त्यांच्या कामाचं कौतुक इतकं आहे की गावातले आजोबा पण म्हणतात, ही पोरगी खरंच कमाल आहे. त्यांनी रायगडच्या मातीतून आपलं नाव साता समुद्रापार नेलं आणि तरीही त्या जमिनीवर राहणारी आपलीच लाडकी बहीण राहिल्या. Aditi Tatkare म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातली बाहुबली. त्यांनी महिलांचं सक्षमीकरण केलं, स्वप्नांना पंख लावले आणि विरोधकांना धूळ चारली. त्यांचं नेतृत्व म्हणजे जणू T20 match, fast, फटाकेदार आणि फुल ऑन रिझल्ट. माझी लाडकी बहीण योजनेने लाखो महिलांना स्वातंत्र्याची गुरुकिल्ली दिली आणि आदितीताईंनी सिद्ध केलं की खरी सुपर हिरो तीच जी लोकांच्या मनात घर करते. तर चला सलाम करूया या मराठमोळ्या सुपर वुमनला, जी आपल्या स्मार्टनेस, साहस आणि स्माइलने महाराष्ट्राला चमकवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असल्यास Voice Of Dhanshreeला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.